शेतकऱ्यांसाठी विश्वासाचे प्रतीक बनलेल्या आणि आधुनिक शेतीची दिशा दाखवणाऱ्या वर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे जळगाव शहरातील एकलव्य मैदानावर जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे अध्यक्ष अशोक जिंग यांच्या हस्ते उद्घाटन झाले यावेळी वर्ल्डचे अध्यक्ष शैलेंद्र चव्हाण सह मान्यवरांची उपस्थिती होती शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान हे प्रदर्शन सुरू राहणार आहे अकरा वर्षं झाली हे एक्झिबिशन जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्ह्या किंवा आसपासच्या तिन्ही चारही जिल्ह्यांच्या सा, शेतकऱ्यांसाठी हा एक महोत्सव असतो असं आपण म्हणायला पाहिजे आणि या महोत्सवासाठी शैलेंद्र चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम यांनी ज्याप्रमाणे जर आपण विचार केला तर अकरा वर्षापूर्वी एक डोम होता दुसरा झाला तिसरा झाला आता चार चार डोम लागायला लागलं म्हणजे एवढे स्टॉल वाढत आहे एवढे प्रॉडक्ट्स वाढत आहेत आणि चांगल्या चांगले प्रॉडक्ट घेऊन कंपन्या तिथे आपलं माल कसं चांगलं आहे हे शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात आणि याच्यातनं सगळ्यांचं मार्केटिंग हा विषय जर प्रत्येकाला लागू आहे त्याच्याशिवाय पुढे जाणारही नाही परंतु शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी एकाच छताखाली वेगवेगळ्या वेग प्रॉडक्ट जे बघायला मिळतात अनुभव घ्यायला मिळतो आणि सोबत कॉम्पिटिशन प्रत्येक प्रॉडक्टला असणारच चांगल्या चांगल्या कंपन्या त्याच्यात काम करतात तर इथल्या इथे शेतकऱ्यांना ते वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला जेव्हा व्हिजिट करतात ते त्यांना करता, ते कंपॅरिझन करायला एक वाव मिळतो आणि त्यांना पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेसाठी हे ते त्यांना एक उत्तम आ, स्थान इथे शैलेंद्र चव्हाण ॲग्रोवर्ल्ड ची पूर्ण टीम सगळ्यांसाठी करून देते मला आनंद आहे की शैलेंद्राच्या ह्या सगळ्या विषयामध्ये आत्तापासून सुद्धा आम्ही त्याच्यात सहभागी आहोत आणि जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचा संपूर्ण पाठिंबा इथेच असतो आत्ताही मी आपण जैन इरिगेशन कल्चरच्या क्षेत्रात नंबर वन कंपनी जगभरात असली तरी इथे या आजच्या या स्टॉलमध्ये दहा बारा स्टॉल टिश्यूकल्चर या विषयाला वाहून घेतलेले आहे जो तो त्याच्या परीने काम करतो आणि चांगल्यात चांगला, चांगला प्रॉडक्ट देण्यासाठी प्रयत्न करतो सगळ्या कंपन्यांना प्रॉडक्ट आणल्यानंतर मार्केटमध्ये जागा उपलब्ध आहे फक्त क्वालिटी आणि सर्विस जो देईल तो याच्यात टिकेल आणि पुढे जाऊ शकेल प्रॉडक्ट उपलब्ध होतील आणि पाणीचा वापर कमी होईल जमीन खराब होत असेल तर ती चांगली राहू शकते नवीन टेक्नॉलॉजीने आणि लोकांचं उत्पादन वाढत असत मुख्य आकर्षण म्हणजे एकाच छताखाली उपलब्ध असलेले दोनशे दहाहून अधिक स्टॉल्स यामध्ये विविध नामांकित कंपन्या कृषी संशोधन संस्था आणि तंत्रज्ञान पुरवठादार सहभागी झाले आहेत शेतकऱ्यांना बियाण्यांपासून ते थेट बाजारापर्यंतच्या सर्व साखळीतील अद्ययावत माहिती येथे मिळणार आहे अलीकडच्या काळात हे असे कृषी प्रदर्शनं घेऊन शेतकऱ्यांना एक मोठं मार्गदर्शन मिळायला लागलं आहे आणि मी या ठिकाणी शैलेंद्र चव्हाण साहेबांचं मनापासून शेतकऱ्यांच्या तर्फे आभार मानतो कारण एकाच ठिकाणी शेतीच्या संदर्भात असलेलं रोपांच्या संदर्भात संदर्भात शेतीसाठी लागणारे अवजारं त्यासाठी लागणारे औषधं खतं हे एकाच ठिकाणी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं जातं माहिती पुरवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्याची फिरफिर ही बरीच कमी होते आणि म्हणून अशी ग्रामीण भागात प्रदर्शन होणं हे आवश्यक आहे ते शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि फायद्यासाठी उपयुक्त ठरू शकते उत्तर महाराष्ट्रातील हे एक नामांकित कृषी प्रदर्शन असून शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे आपलं यंदाच जगावातील अकरावं कृषी प्रदर्शन आहे सर्वात महत्वाची गोष्ट यावर्षी आतापर्यंत सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आपण इथे आयोजित केलंय आपण पाहतो आहोत एकलव्यकडा संकुल एम जे कॉलेजच्या मैदानावर हे कृषी प्रदर्शन भरतोय एकवीस नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान असलेल्या चार दिवसीय कृषी प्रदर्शनात सर्वात मोठा रिस्पॉन्स जर मिळाला असेल तर तो स्टॉलधारकांचा ऑटोमोबाईलचा मिळाला आहे जे कृषी यंत्र असतील कृषी अवजार असतील ड्रोन फवारण्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे ड्रोनचे तीन स्टॉल्स आहेत आताच आपण ड्रोन फवारणीचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकही बघितलं त्याचबरोबर हाय व्हील्स म्हणून एक नवीन कन्सेप्ट लागली पाऊस पडला आता शेतकऱ्याला त्याची कामं थांबावी लागतात अगदी शेतातनं ट्रॅक्टर देखील बाहेर काढावं लागतं बैलगाडी बाहेर काढावं लागते हाय व्हील्स हा एक असा प्रकार आहे की भर पावसात देखील तुम्ही शेतीची कामं मग शेतीची कामं तुम्ही करू शकतात एक नवीन कन्सेप्ट आली आहे त्याचबरोबर आपल्याकडे मक्याचं क्षेत्र वाढत आहे परंतु शेतमजूर ही खूप मोठी समस्या आहे एक मका हार्वेस्टिंग इथे आलंय मका हार्वेस्टिंग करताना तो मका हार्वेस्ट करेल त्याचा कनिज वेगळा करेल तो भुसा वेगळा करेल तुम्हाला एकही मजुराची ती गरज पडणार नाही फक्त ड्रायव्हर आता यंत्र जे ट्रॅक्टर जोडलेलं आहे ते देखील इथे आले अशा प्रकारचे विविध मिशांवरचे आपले नियोजन या ठिकाणी करण्यात आले असून अजून त्याला जोडीला पावसाचा जो कमी असतो प्रभाव असतो आणि त्या पाऊस जास्त होतो कधी पाऊस कमी पडतो जास्त पाऊस झाला तर आपण त्याला काही कमी करू शकत नाही परंतु अनेक व्हरायटी अनेक वाण विद्यापीठांनी आणि खासगी कंपन्यांनी असे संशोधित केले की कमी पाण्यात देखील ते तुम्हाला जास्त उत्पादन देतात ते वाण देखील आणलेले आहेत काय जळगाव व आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकच नम्र विनंती आहे की एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यानच्या या कृषी प्रदर्शनात आपण आवर्जून व्हिजिट करावी हे प्रदर्शन आवर्जून बघावे तंत्रज्ञान व हायटेक टेक्नॉलॉजी या आधारित असलेल्या या प्रदर्शनात अवश्य आपण अवश्य लाभ घ्यावा